R S S B J P यांचा जो एक अजेंडा आहे, एथनिक क्लिन्झिंगचा जो असणारा अजेंडा आहे की ज्या अजेंडाला त्यांनी गुजरातमध्ये दोन हजार दोनमध्ये पहिल्यांदा अस्तित्वात आणलं आणि मुस्लिम मायनॉरिटीच्या विरोधात त्यांनी असणारा तो वापरला, त्याच पद्धतीने आता आपल्याला असणारं दिसतंय की नॉर्थ ईस्ट स्टेट्समध्ये मैथी यांना हाताशी धरून, की जे हिंदू आहेत यांना हाताशी धरून त्यांनी असणारा कुकी हा जो ख्रिश्चन ट्राईब आहे आणि इतर ख्रिश्चन ट्राईब जे आहेत त्यांच्या विरोधामध्ये एक आंदोलन सुरुवात झालं. त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही मैतींना असणारा संख्येने मोठे आहेत, मोठ्या भावासारखे आहेत, रिझर्वेशन देणार असाल तर आम्हाला त्याच्यामध्ये अडचण होणार आहे. ही सुरुवात झाली अशी असणारी परिस्थिती आहे आणि विरोध केला, आमच्या एंट्रीला विरोध करताय म्हणून जे असणारं दंगल तिथे सुरुवात झाली, त्या दंगलीने आता असणारं ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो एथनिक क्लिन्झिंग, म्हणजे कुठली तरी ट्राईब ही आता आम्ही मान्यच करणार नाही, पूर्णपणे तिला संपवणार, अशा पद्धतीची असणारी सुरुवात त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्या सुरुवातीचा परिणाम असा झाला आहे की गेल्या सत्तर वर्षामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी नॉर्थ ईस्टमध्ये बोर्ड्स होते की आम्हाला असणारं आमचं वेगळं देश पाहिजे, ते जाऊन भारताशी जुळायला त्यांनी असणारी जी सुरुवात केली होती आणि त्याच्यामुळे जे काही मिलिटंट ग्रुप नॉर्थ ईस्टमध्ये होते त्यांचं क्षीण झालं, त्यांना नवीन कार्यकर्ता नवीन मिलिटंट भेटत नव्हते, अशी जी परिस्थिती झाली आहे ती आता बदलली आहे. हा आमचा असणारा आरोप आहे. हा फक्त एवढ्याच ह्याच्यासाठी की धार्मिक आणि ब्राह्मण्यवाद या दोन गोष्टी पसरवण्यासाठी नॉर्थ ईस्टमधलं पूर्ण वातावरण बिघडलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. महिना सव्वा महिन्याभराच्या कालावधीमध्ये नॉर्थ ईस्टमधले सात सिस्टर्स आणि भूतान हा जो एक ब्रदर म्हणून धरला जातो तिथे वेगवेगळ्या पद्धतीचा उठाव, वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं झाली तर आपण आश्चर्य त्या ठिकाणी मानू नये. आज आपण असताना बघत असाल की काही मिलिटरीचे जर्नल्स जे आहेत किंवा बी जे पीकडून येणारे, आर एस एसकडून येणारे जे स्पोक्सपर्सन आहेत ते चायनाला ब्लेम करतात अशी असणारी परिस्थिती आहे. ही पॉलिटिकलाइज करण्याचा प्रोसेस जी चाललेली आहे ती त्या ठिकाणी थांबवावी. चौथ्याच दिवशी आर्मी चीफ यांचं वक्तव्य आलं होतं की this has nothing to do with insurgency, हा इंटरनल इश्यू आहे, तो इंटरनल इश्यूच ठेवून त्याला आपण सॉल्व्ह केला पाहिजे. माझ्या अंदाजानं आर्मी चीफनी जे म्हटलं ते अत्यंत त्वेषाने म्हटलं. याचं कारण की सत्तर वर्षामध्ये त्यांनी पेनस्टिकिंगली अत्यंत परिश्रम करून त्यांनी दु दुरावा जो निर्माण झाला होता तो दुरावा कमी करत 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 त्यांच्यामध्ये भारतीयता वाढवण्याचं असणारं जे केलं त्याच्यावरती कालच्या दंगलीनंतर पूर्णपणे पाणी पडले अशी असणारी परिस्थिती आहे. आणि याला जबाबदार जर कोण असेल तर याला केंद्राचं धोरण आणि त्या केंद्राच्या धोरणाला जर जबाबदार कोण असेल तर R S S B J पीचं जे आहे की हिंदुत्ववाद आणि ब्राह्मण्यवाद हा मानतोय. नॉर्थ ईस्टमधले नाईंटी पर्सेंट ट्राईब जे आहेत या सगळ्या ख्रिश्चन आहेत. तिथे ॲडमिनिस्ट्रेशननी, मग ते पॉलिटिकल ॲडमिनिस्ट्रेशन असेल किंवा मिलिटरी ॲडमिनिस्ट्रेशन असेल, त्यांनी ही बाब मानली होती आणि म्हणून तिथल्या लोकांबरोबरचा त्यांचा डायलॉग संवाद हा अत्यंत फार चांगला झाला होता आणि तिथला सामान्य माणूस हा मिलिटन्सीला मदत करत नव्हता अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ती पूर्णपणे कंट्रोल आली होती अशी परिस्थिती आहे. आता याच्यानंतर ती वाढण्याची आम्हाला असणारा अधिक शक्यता त्या ठिकाणी दिसते आणि या सगळ्याला पंतप्रधानाबरोबरच आम्ही असणारं R S S B J पीला धरतो आणि म्हणून हे सगळेजण मर्चंट्स ऑफ डेथ अशा स्वरूपामध्ये जे वागतात आहेत त्याचा देशभरातल्या सगळ्या लोकांनी निषेध केला पाहिजे. आणि भारताचं जे एक सेक्युलर कॅरेक्टर आहे हे सेक्युलर कॅरेक्टरच भारताला एकत्र ठेवू शकतं, याचा पुन्हा असणारा दोन हजार चोवीसमध्ये रिफ्लेक्शन झालं तर अधिक चांगलं मी असताना मानतो. नाही तर नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स आत्ताच्या ह्याच्यामध्ये आहेत, परिस्थिती अजून चिघळल्या गेली तर तिथे काय होईल आणि काय होणार नाही आणि काय भूमिका घेतील हे आज मला वाटतं प्रिडिक्ट न केलेलं अधिक चांगलं आहे. धोका ओळखला पाहिजे मी असं त्या ठिकाणी मानतो. आणि जो काही धार्मिक ब्राह्मणवादाचा जो अजेंडा आहे तो आर एस एसनी कृपा करून थांबवावा आणि देशाला महत्त्व द्यावं अशी आमची पक्षाची भूमिका या ठिकाणी आहे. उदाहरण तिथले काय चाललेलं आहे तर हा डेव्हिड नावाचा असणारा व्यक्ती आहे, कुकी समाजाचा आहे, त्याचे हात तोडले, पाय तोडले आणि शेवटी आपल्याला फक्त त्याचा असणारं मुटकं अडकवलेलं त्या ठिकाणी दिसतंय. इंटरनेट बंद आहे, मेसेजिंग येत नाही आहेत, अशा अनेक घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. आणि या अनेक घटना ज्या आहेत हे जुनी परिस्थिती एकोणीसशे पन्नास सालची जी परिस्थिती आहे ही एकोणीसशे पन्नास सालची परिस्थिती पुन्हा येते की काय अशा असणारा ॲडमिनिस्ट्रेशनमधला असणारा एक वर्ग आहे आणि तो आता चिंता व्यक्त करायला लागला अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, या सगळ्या विषयांवरून सध्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होताना पाहायला मिळत आहेत. काही आदिवासी आमदार देखील काही दिवसांपूर्वीच राज्यपालांना भेटून आले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देखील आंदोलन होताना पाहायला मिळत आहे.
मी पहिल्यांदा असणारा या ठिकाणी पाहतोय की महाराष्ट्रातला जो आदिवासी आहे हा आदिवासी नॉर्थ ईस्टच्या आदिवासी बरोबर आपला संबंध आता जुळायला लागलेला.